28 जानेवारी 2026. बारामतीच्या धावपट्टीवर जे घडलं त्याने संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला. पण आज आमदार रोहित पवार यांनी एका पत्रकार परिषदेत असे काही पुरावे सादर केलेत, ज्यामुळे हा केवळ अपघात होता की एखादा मोठा कट असा प्रश्न निर्माण झालाय. पायलट दारू प्यायलेला होता? ऐनवेळी पायलट का बदलले गेले? आणि विमान मुद्दाम डोंगराकडे का नेलं गेलं? रोहित पवारांनी विचारलेल्या ह्या 10 प्रश्नांनी थेट मंत्रालयापर्यंत खळबळ उडवून दिली आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण रोहित पवारांच्या त्या प्रेझेंटेशनमधील एक एक धक्कादायक खुलासा उलगडणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण 10वा प्रश्न हा सर्वात मोठा बॉम्बगोळा आहे. रोहित पवारांनी सर्वात पहिला आणि गंभीर आरोप केलाय तो पायलटवर. एका व्हॉट्सअॅप ग्रुपचे चॅट्स समोर आले आहेत, ज्यात कॅप्टन दारू पिल्याची चर्चा आहे. रोहित पवार म्हणतात, विमानाचा डायरेक्टरच जर नशेत असेल तर 5 प्रवाशांचा जीव धोक्यात घालणारी ही यंत्रणा कुणाची? इतकंच नाही तर टेक ऑफच्या आधी अचानक पायलट का बदलले गेले? सुरुवातीला कॅप्टन साहिल मदन आणि यश यांची नावं होती, पण ऐनवेळी ती का बदलली? साहिल मदन यांच्या मृत्यूची अफवा कुणी पसरवली? हे सर्व प्रश्न एका मोठ्या संशयाकडे बोट दाखवत आहेत. दुसरा मोठा मुद्दा आहे तो म्हणजे टायमिंग. अजितदादांना बारामतीला सोडून त्या विमानाला तातडीने बिहारमधील पटनाला जायचं होतं. रोहित पवारांच्या दाव्यानुसार जर विमान वेळेत पोहोचलं नसतं तर कंपनीचं 10 लाखांचं नुकसान झालं असतं. मग ह्या 10 लाखांसाठी कंपनीने पायलटवर विमान लँडिंगसाठी प्रेशर टाकलं होतं का? खराब हवामान आणि कमी व्हिजिबिलिटी असतानाही पायलट हिरोगिरी करायला का गेला? 5000 मीटरची व्हिजिबिलिटी नसताना ओके सिग्नल कुणी दिला? इथेच घातपाताची शंका अधिक गडद होते. रोहित पवारांनी तांत्रिक बाजूवरही बोट ठेवलंय. ते म्हणतात, मुंबईत ILS system असतानाही 2023ला लेअर जेटचा अपघात झाला होता. मग बारामतीत सिस्टीम नाही म्हणून अपघात झाला हे कारण पटण्यासारखं नाही. सर्वात धक्कादायक म्हणजे विमान लँड होण्यापूर्वी एका मंदिराच्या कळसाला घालून गेलं. विमान वारंवार डोंगराळ भागाकडे का नेलं जात होतं? तो डोंगराळ भागच विमानाचा एमिंग पॉइंट होता का? म्हणजेच विमान क्रॅश करण्याचा आधीच प्लॅन होता का? हा प्रश्न विचारून रोहित पवारांनी थेट चौकशीची मागणी केली आहे. ज्या VAR VSR कंपनीचं हे विमान होतं, त्यांचा सरकारमध्ये इतका होल्ड का? मुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांनाही हीच कंपनी सेवा देते.
जर EASAने कंपनीला प्रमाणपत्र नाकारलं होतं, तर DGCAने त्यांना उड्डाणाची परवानगी का दिली? अजितदादांच्याच पक्षातील आमदारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून शंका व्यक्त केली आहे. रोहित पवार म्हणतात, आम्हाला राजकारण करायचं नाही, पण नक्कीच घात झाला आहे. हा घात कुणी केला आणि कोणाच्या सांगण्यावरून, हे सत्य बाहेर येणं गरजेचं आहे. रोहित पवारांचे हे 10 प्रश्न आज प्रत्येक महाराष्ट्रीय माणसाच्या मनात आहेत. हा केवळ एक तांत्रिक बिघाड होता की यामागे एखादं मोठं राजकीय षडयंत्र आहे? तुम्हाला काय वाटतं? पायलटची चूक होती की कंपनीची घाई, की हा खरोखरच घातपात होता? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.